नमस्कार, मी प्रणाली कापसे. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. शासनाच्या योजना राबविण्यासाठी तुम्ही पुढाकार घ्या, झेडपीच्या सीईओ मनीषा आव्हाळे यांनी महिला सरपंचांना केले आवाहन. महापालिका मिळकत कर वसुली पथकांची बेधडक कारवाई सुरूच. थकबाकीदारांचे 33 नळ कनेक्शन तोडले. दिवसभरात महापालिका तिजोरीत झाला 37 लाखाचा भरणा. शहरातील विणकर सहकारी संस्थेत केला 24 कोटीचा अपहार. माजी नगरसेवकासह 14 जणांविरुद्ध झाला गुन्हा दाखल. आणि 5,000ची लाच घेताना अक्कलकोटचा पोलीस सापडला अँटी करप्शनच्या जाळ्यात. मोबाईल चोरीचा गुन्हा दाखल न करण्यासाठी मागितली लाच. महिला सरपंचांनो, शासनाच्या योजना राबविण्यासाठी तुम्ही पुढाकार घ्या, आम्ही पाठीशी आहोतच, असा दिलासा झेडपीच्या सीईओ मनीषा आव्हाळे यांनी महिला सरपंचांना कार्यशाळेत दिलाय.
शासनाकडून येणाऱ्या नवनव्या योजनांची आपल्या गावात प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी महिला सरपंचांनी पुढाकार घ्यावा आणि आपल्या सरपंचपदाच्या मिळालेल्या संधीतून गावांचा विकास साधावा, असे आवाहन जिल्हा परिषदेच्या प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी केले.
नमस्ते, मी मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, सोलापूर जिल्ह्याची. आपल्याकडे महिला दिनाचं औचित्य साधून आपण महिला सरपंचासाठी महिला सरपंच कार्यशाळा आयोजित केलेली आहे. ह्या अनुषंगाने मला असं आढळून आलं की आपल्याकडे खूप प्रचलित धोरण असं आहे की आपण प्रत्येक गावामध्ये गेलो की आपल्याला महिला सरपंच पती दिसून येतील. आपण पंचायत हे सिरियली बघितले असेल, त्याच्यामध्ये ती महिला जी आहे ती कुठेतरी पडद्याआडच दिसून येते आणि खरोखर हे मला वाटतं आरक्षणाचा हा मूळ हेतू हा नव्हताच. त्याच्यामध्ये महिलाचं सक्षमीकरण व्हावं, बळकटीकरण व्हावं, त्यांनी पुढे यावं, त्यांची लीडरशिप दाखवावी, तो दृष्टिकोन विकासाचा त्याच्यामध्ये आणावा, तो कुठेतरी उद्देश होता आणि तो फोल गेला नाही पाहिजे म्हणून त्यामागचं हे सगळं आहे. आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने असं दिसून येतं की महिलांना माहिती नसते, म्हणजे मूळ कायदा काय आहे, कायद्याचे रूल्स काय आहे, कशा पद्धतीने कोणत्या गोष्टी घेतल्या जाऊ शकतात, घेतल्या गेल्या पाहिजे आणि त्याच्यामधून तो आत्मविश्वास जो असायला पाहिजे तो निर्माण होत नाही आहे. मला वाटतं ही कार्यशाळा तोच ते उद्देश मला वाटतं कुठेतरी साध्य करण्याचा प्रयत्न करते की everything needs to be served आणि आमचं ते कर्तव्य, आमची ती जबाबदारी आहे की ॲज अ मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून पण मी ती पार पाडावी आणि त्यांना ती ट्रेनिंग द्यावी आणि म्हणूनच आपण पूर्ण दिवस आज त्यांचं ट्रेनिंग घेतोय. त्याच्यामध्ये आपण फीडबॅक टेस्टही घेणार आहोत. त्यांना जे आवडेल, त्याला जे नाही आवडणार, त्यांच्याकडून त्यांना आणखीन काही सजेशन असेल तर आपण हे टप्प्याटप्प्याने करतो.
आज कार्यशाळा जी आयोजित केली आहे, महिला सरपंचाचा प्रतिसाद कशा पद्धतीने याला मिळतोय?
खूप उत्तुंग प्रतिसाद आहे. आपल्याकडे 527 महिला आहेत, त्यापैकी कमीत कमी आज 450 महिला इथे हजर आहेत, बाकी येतच आहेत त्या, कारण की हा जो प्रोग्राम आहे तो पूर्ण जिल्ह्यासाठी असल्यामुळे खूप दुरून महिला आहेत, करमाळ्यावरून येत आहेत. आपण त्यांच्यासाठी सोय पण केलेली आहे, जेवणाची सोय आहे. आपण प्रवक्ते बोलवलेले आहेत, यशदामार्फत असू दे, आमचे चांगले BDO आहेत, ग्रामसेवक आहेत, काही पुढारी आहेत, त्यांच्यामार्फत आम्ही लेक्चर ठेवले.
राज्यामध्ये इतर जिल्हा परिषदेमध्ये अशा पद्धतीची कार्यशाळा यापूर्वी झालेली?
मला तरी आठवत नाही आहे, मला ZPचीही माहिती नाही आणि इतरही आठवत नाही आहे. पण मी जेव्हा गेली होती वेगवेगळ्या गावामध्ये भेटी द्यायला, तेव्हा मला असं आढळून आलं की सरपंच पतीच माझ्यासमोर येत होते. तेव्हा मला ती उणीव भासली आणि मला असं वाटलं की आपण कुठेतरी त्यांना प्रशिक्षण दिलं पाहिजे, ज्या अर्थी ते पुढे येतील आणि ते काम करायला लागतील.
दरम्यान या सरपंचांनी ग्रामीण भागातील प्रत्येक घटकांच्या विकासासाठी प्रयत्न केला तर काहीही अशक्य नाही. तुम्ही लढा तर आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, असाही सल्ला CEO Avhale यांनी दिला. झेडपीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आव्हाळे यांच्या संकल्पनेतून महिला सरपंच कार्यशाळा हुतात्मा स्मृती मंदिर येथे संपन्न झाली. कार्यशाळेचे उद्घाटन आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हास्तरीय खाते प्रमुख ईशाधीन शेळकंदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत अमोल जाधव, प्रकल्प संचालक जलजीवन मिशन प्रसाद मिरकले, जिल्हा कार्यक्रम अधिकारी तसेच तालुका स्तरावरील गटविकास अधिकारी सदर कार्यशाळेस उपस्थित होते. सदर कार्यशाळेवेळी फलटणचे ग्रामसेवक प्रकाश कळसकर यांनी मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958, मासिक सभा, ग्रामसभा कर्तव्य याबाबत मार्गदर्शन केले. निवृत्त लेखाधिकारी जहीर सय्यद यांनी ग्रामपंचायत लेखा संहिता अधिनियम 2011, व्याख्याते शिवाजी पवार यांनी यशदा राज्य शासनाच्या योजना उपक्रम कशा पद्धतीने राबवते याबाबत माहिती दिली. मोटिवेशनल स्पीकर सुभाष रणदिवे यांनी मानवी दृष्टिकोन, ॲडव्होकेट सुवर्णा कोकरे यांनी पोक्सा कायद्याबाबत माहिती दिली. धाराशिव येथील संवाद तज्ज्ञ रमाकांत गायकवाड यांनी महिला बचत गट व उमेद अभियान तसेच सेवानिवृत्त अंगणवाडी पर्यवेक्षिका यांनी शाश्वत विकासाची उद्दिष्टे व भूमिका याबाबत बहुमूल्य मार्गदर्शन केले. कार्यशाळेसाठी जिल्ह्यातून 585 महिला सरपंच उपस्थित होते. आलेल्या पाहुण्यांनी ग्रामीण विकासाचा गाडा, त्यांच्या येणाऱ्या अडीअडचणींचे मार्गदर्शन या कार्यशाळेत केले. यावेळी आमदार सुभाष देशमुख यांनी महिला सरपंचांना मार्गदर्शन करताना जिल्ह्यातील विविध योजनांची सविस्तर माहिती दिली.
महापालिकेच्या मिळकत कर थकबाकी वसुलीसाठी प्रशासनाने बेधडक कारवाई करत 33 नळ बंद करण्यात आले. दिवसभरात वसुलीच्या 9 पथकांकडून 13,89,000ची वसुली करण्यात आली.
सोलापूर महापालिकेच्या मिळकत कर थकबाकी वसुलीसाठी प्रशासनाने बेधडक कारवाई करत 33 नळ बंद केले आहेत. दिवसभरात वसुलीच्या 9 पथकांकडून 13,89,092 रुपये तर महापालिकेच्या विविध कर संकलन केंद्र व ऑनलाईन असे एकूण मिळून 37,45,921 रुपये करभरणा महापालिका तिजोरीत जमा झाला आहे, अशी माहिती महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिली. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली या पथकाच्या माध्यमातून कारवाई व वसुली मोहीम सुरू आहे. सोलापूर महापालिका मालमत्ता कर विभागातील करसंकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली विविध 9 पथकांच्या माध्यमातून ही कारवाई करण्यात येत आहे. कारवाई आणि वसुलीची मोहीम बेधडकपणे चालू आहे. महापालिका मिळकत कर विभागाच्या माध्यमातून 1 मार्च 2024 रोजीपासून वसुली मोहीम राबवण्यात येत आहे. मंगळवारी पाचव्या दिवशी विविध पेठांमधील 33 नळ बंद करण्यात आले. आज मंगळवारी दिवसभरात वसुलीच्या 9 पथकांकडून 13,89,092 रुपये तर महापालिकेच्या विविध कर संकलन केंद्र व ऑनलाईन असे सर्व मिळून एकूण 37,45,921 रुपये कर.
कारवाई टाळण्यासाठी थकबाकीदारांनी मिळकत कर भरावा असे आवाहन महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी शहरवासियांना केले आहे.
सोलापूर महानगरपालिका प्रशासनाकडून पुन्हा कोणतीही अभय योजना लागू केली जाणार नाही. त्यामुळे शास्ती विलंब दंडासह मालमत्ता कर वसुली करण्यात येत आहे. कटू कारवाई टाळण्यासाठी थकबाकीदारांनी मिळकत कर भरावा असे आवाहन महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी केले आहे. मिळकत कर वसुलीसाठी सध्या महापालिका कर संकलन विभागामार्फत मोठ्या प्रमाणावर जप्तीची व पाणीपुरवठा खंडित करण्याची कारवाई चालू आहे. या संदर्भात कारवाईसाठी अथवा मालमत्ता कर वसुलीसाठी गेले असता अनेक नागरिक हे अभय योजना कधी लागू होणार आहे किंवा मनपा कर शास्तीमध्ये माफी कधी मिळणार आहे अशी विचारणा करत आहेत. दरम्यान महापालिकेची अभय योजना व विलंब शास्ती माफीची योजना 31 डिसेंबर 2023 पासून बंद करण्यात आली आहे. त्यामुळे मनपा शास्ती विलंब दंडासह मालमत्ता कर वसुलीची कारवाई करण्यात येत आहे. पुन्हा अशा प्रकारची कोणतीही अभय योजना लागू केली जाणार नाही. त्यामुळे कोणतीही वाट न पाहता कारवाई टाळण्यासाठी थकबाकीदारांनी त्वरित आपला मिळकत कर भरून महापालिकेत सहकार्य करावे असे आवाहन उपायुक्त आशिष लोकरे यांनी केले आहे.
शहरात लावण्यात आलेले सीसीटीव्ही कॅमेरे एक ट्रॅफिक अंमलदार यांच्या माध्यमातून मोबाईल टॉकिंगचे 50, ट्रिपल सीटचे 40 असे एकूण 90 ई चलनाची दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे.
महापालिका आणि स्मार्ट सिटीच्या माध्यमातून परिसरातील विविध ठिकाणी विविध चौक परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. वाहनधारकांनी वाहन चालवताना वाहतुकीच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करावे, अन्यथा या कॅमेऱ्याच्या सहाय्यानं वाहतुकीचे नियम तोडणाऱ्या वाहनधारकांवर कारवाई केली जात आहे. मागील काही दिवसांपासून सदरची कारवाई सुरूच आहे. ट्रिपल सीट मोबाईल टॉकिंग असे फोटो काढून ते अपलोड करण्यात आले आहेत. दरम्यान वाहनधारकांनी वाहतुकीचे नियम पाळावेत असे आवाहन करण्यात आले आहे.
शहरातील विणकर सहकारी फेडरेशन संस्थेत 24 कोटीचा अपहार केल्याप्रकरणी माजी नगरसेवकासह 14 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सोलापूर जिल्हा विणकर सहकारी फेडरेशन संस्थेत 24,33,86,020 रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी चेअरमन अविनाश प्रकाश बोमड्याल, राहणार 151/23, रविवार पेठ, सोलापूर यांच्यासह 14 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रथम विशेष लेखापरीक्षक वर्ग 2 बप्पाजी छबुराव पवार यांनी या आरोपीविरुद्ध जेलरोड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी: सोलापूर जिल्हा विणकर सहकारी फेडरेशन नियमित D 24 ते 31, भद्रावती कॉम्प्लेक्स, सोलापूर या संस्थेचे पदाधिकारी व इतर संबंधित लाभार्थी वरील 1 ते 14 यांनी आपापसात संगनमत करून 1 एप्रिल 2021 ते 31 मार्च 2022 रोजीपर्यंत या आर्थिक वर्षात संस्थेमध्ये 24,33,86,020 रुपये इतक्या रकमेचा गैरव्यवहार करून त्यातील रक्कम आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी वापरून त्याचा अपहार करून सदर संस्थेशी विश्वासघात करून फसवणूक केली. बाप्पाजी छबुराव पवार, प्रथम विशेष लेखापरीक्षक वर्ग 2, सहकारी संस्था विणकर, सोलापूर यांनी केलेल्या वैधानिक लेखापरीक्षणात ही गंभीर बाब त्यांच्या निदर्शनास आली. त्यानुसार बाप्पाजी पवार यांनी पोलीस ठाण्यात सोलापूर जिल्हा विणकर सहकारी फेडरेशनच्या पदाधिकारी व लाभार्थ्यांसहित 14 जणांविरुद्ध फिर्याद दाखल केली. त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या आरोपींमध्ये चेअरमन अविनाश प्रकाश बोमड्याल, राहणार रविवार पेठ, संचालक सहदेव मणमंतू इप्पलपल्ली, राहणार 1789 दत्तनगर, श्रीहरी रामण्णा विडप, राहणार 1630 कुचननगर, संचालक संजय भूमय्या कोंडा, राहणार 302 भवानीपेठ, संचालक मनोहर पापय्या इगे, राहणार 1409 दाजीपेठ, संचालक यादगिरी बालय्या वड्डेपल्ली, राहणार 1320 भद्रावती पेठ, संचालक सर्वेशाम शंकरराव येमूल, राहणार 1194 न्यू पाच्छापेठ, संचालक श्रीहरी हणमय्या इराबत्ती, राहणार 157 साखरपेठ, संचालक व्यंकटेश बालाजी बोगा, राहणार 1838 दत्तनगर वालचंद कॉलेजजवळ, संचालक लक्ष्मीनारायण शंकर देवसानी, राहणार 201 वेणुगोपाळ नगर, संचालक वेणुगोपाळ केशव अंकम, राहणार जोडभावी पेठ, संचालिका कल्पना श्रीरंग रापोल, राहणार जोडभावी पेठ, संचालिका मंगम्माबाई कृष्णाहरी आडम, राहणार नटराज हाऊसिंग सोसायटी आणि प्रभारी व्यवस्थापक रामचंद्र बालराज सामलेटी, राहणार 1558 दाजीपेठ यांचा समावेश आहे. जेलरोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक घाडगे या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.
मोबाईल चोरीचा गुन्हा दाखल करू नये यासाठी अक्कलकोटच्या पोलीस शिपायास 5,000 रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले आहे.
अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात नेमणुकीस असलेल्या पोलीस शिपायास 5,000 रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले आहे. दादासाहेब श्रीमंत बोडके, पद पोलीस शिपाई, बक्कल नंबर 1152, नेमणूक अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे असे लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आलेल्या पोलीस शिपायाचे नाव आहे. यातील तक्रारदार हे वापरत असलेला मोबाईल चोरीचा असल्याचे सांगून तक्रारदार यांच्याविरुद्ध मोबाईल चोरीचा गुन्हा दाखल न करण्याकरता यातील आलोसे दादासाहेब बोडके यांनी तक्रारदार यांच्याकडे 5,000 रुपये लाचेची मागणी करून सदरची लाच रक्कम स्वतः स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले आहे. अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे, सोलापूर ग्रामीण येथे गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
सोलापूर पुणे महामार्गावर शिवाजीनगर जवळ एका जीपच्या धडकेत युवक जागीच ठार झाला आहे, तर महिला गंभीर जखमी झाली आहे.
सोलापूर पुणे महामार्गावर शिवाजीनगर नजीक भीषण अपघात झाला आहे. एक भरधाव पिकअप जीपच्या चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने मंगळवारी सकाळच्या सुमारास रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या एका युवकाला आणि तरुणीला जोराची धडक दिल्याने युवक जागीच ठार झाला आहे, तर तरुणी गंभीर जखमी अवस्थेत रुग्णालयात उपचार घेत आहे. सदरच्या अपघाताचा व्हिडिओ व्हायरल झाला असून अपघाताचे चित्र हृदयद्रावक असून घटनेनंतर नातेवाईकांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे.
मंद्रुप पोलीस स्टेशन हद्दीत वारंवार अवैध मटका बुक्की चालवणाऱ्या सर्व मटका एजंटवर MPDA कायद्याअंतर्गत कारवाई करण्याची मागणी छावा संघटनेने केली आहे.
मंद्रुप पोलीस स्टेशन हद्दीत टाकळी परिसरात अवैध मटक्याचा धंदा तेजीत सुरू आहे. दिवसेंदिवस या धंद्याचे प्रमाण वाढत आहे. येथील 5 ते 6 व्यक्ती मटका बुकी चालवतात. मंद्रुप पोलीस स्टेशनमध्ये महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा अधिनियमाप्रमाणे सर्व व्यक्तींवर डझनभरापेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत व इतर शिवीगाळ करणे, जीवे मारण्याची धमकी देणे असे गंभीर स्वरूपाचे गुन्हेही दाखल आहेत. मंद्रुप पोलीस स्टेशनकडून संबंधित व्यक्तीवर हद्दपारीची कारवाई सुद्धा करण्यात आलेली होती. तरीही यांचा मटक्याचा धंदा तेजीत सुरू आहे. पोलीस प्रशासनाचे कोणतेही भय या लोकांना राहिले नाही. सदरील व्यक्तीपासून समाजास धोका निर्माण होत आहे. अनेक तरुण मटक्याच्या आहारी जात आहेत. संबंधित व्यक्तीपासून सार्वजनिक कायदा व सुव्यवस्था भंग होत आहे. यांच्या विघातक कृत्यामुळे हद्दीत यांची दहशत निर्माण झालेली आहे. यांच्या गुन्ह्याचा आलेख दिवसेंदिवस वाढतच आहे. लोक घाबरून त्यांच्या विरुद्ध तक्रार देण्यास समोर येत नाहीत. तरी या सर्व व्यक्तींवर तातडीने MPDA कायद्यांतर्गत कारवाई करण्यात यावी अशी मागणी राष्ट्रीय छावा महासंघटनेकडून गृहमंत्री व पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे करण्यात आली आहे.
नगरसेवक दीपक बोराडे यांनी भाजपात प्रवेश केले आहे.
माजी मंत्री तथा विद्यमान आमदार बबनराव लोणीकर व प्रदेशाध्यक्ष राहुल लोणीकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मंठा येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नगरसेवक दीपक आसाराम बोराडे यांच्यासह युवकांनी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी आयोजित कार्यक्रमात व्यासपीठावर तालुकाध्यक्ष सतीश निर्वळ, पंजाब बोराडे, राजेश मोरे, नारायण दवणे, विठ्ठल काळे, मुस्तफा पठाण, कैलास बोराडे, संजय गायकवाड यांची उपस्थिती होती. शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत भव्य रॅली काढून नगरसेवक दीपक बोराडे यांनी शक्ती प्रदर्शन करत माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केला. आमदार लोणीकर उपस्थितांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी नगरसेवक दीपक बोराडे यांच्यासह तौफिक जिलानी कुरेशी, अमोल चव्हाण, विष्णू बोराडे, संदीप चव्हाण, जुबेर जिलानी, मुखीद कुरेशी, मुस्तकीम कुरेशी, अजय नरोटे, हकीम कुरेशी, मोबिन कुरेशी, आदित्य चव्हाण, समीर कुरेशी, ओम खरात, विष्णू खराबे, सुमेध राठोड, नरेंद्र सांगोळे, निखिल बोराडे यांच्यासह 400 युवकांच्या फळीचा भारतीय जनता पार्टी पक्षप्रवेश करण्यात आला.
मौजे हिप्परगा ताड येथे श्री लक्ष्मण शक्ती मुक्ती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाले.
तुळजापूर तालुक्यातील मौजे हिप्परगा ताड येथे संत एकनाथ महाराज लिखित भावार्थ रामायणातील श्री लक्ष्मण शक्ती मुक्ती सोहळा सोमवार दिनांक 4 मार्च रोजी मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात पार पडला. मौजे हिप्परगा ताड येथे भावार्थ रामायणाचे हे पहिले वर्ष असून त्यातील लक्ष्मण शक्ती मुक्ती प्रसंग, युद्धकांडातील अध्याय 43 ते 49 अशा 7 अध्यायांचे वाचन व निरूपणास सोमवार दिनांक 4 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजता प्रारंभ करण्यात आला. तर मंगळवार 5 मार्च रोजी सकाळी 7 वाजता सांगता करत महाआरती करण्यात आली. यावेळी जय श्रीराम जय श्रीरामच्या जयघोषाने अवघा परिसर राममय झाला. त्यानंतर उपस्थित रामभक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी हिप्परगा ताड गाव परिसरातील वाचक, सूचक, ग्रामस्थ व रामभक्त श्रोते मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा लक्ष्मण शक्ती मुक्ती सोहळा कार्यक्रम यशस्वीतेसाठी रामभक्त लिंगय्या स्वामी, अरुण दळवे, महेश विभूते, नागनाथ बिराजदार, दिगंबर पाटील, गाडेकर गुरुजी, बच्चन दळवे यांच्यासह रामभक्त ग्रामस्थांनी परिश्रम घेतले.
सुद्धा रामच पाहतो, दुश्मनामध्ये सुद्धा रामच पाहतो. सर्वत्र तुला राम या ठिकाणी दिसतं, कारण तुझं अंतरंग या ठिकाणी राम नामामुळं या ठिकाणी ओथंबून या ठिकाणी वाहत आहे. म्हणून तुला या ठिकाणी कपट कारस्थान या समोर तुला दिसलेलं नाहीये. मी नवल पाहिलंय, तुला सांगते तू आहे कसा होईल चला.
विनविता शरी तुझ प्रती सावधान कपिपती केवळ कपटाची कपट.
आत्महत्याग्रस्त शेतकरी पत्नींना 25 गायींचे वाटप पर्याय संस्था व टाटा AIGचा संयुक्त उपक्रम संपन्न झाला.
पर्याय संस्था व टाटा AIGच्या वतीने धाराशिव जिल्ह्यातील भूम व वाशी तालुक्यातील 25 आत्महत्याग्रस्त शेतकरी पत्नींना गायींचे वितरण कार्यक्रम पर्याय संस्था सभागृह हसेगाव कळंब येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाकरिता पर्याय संस्थेचे सचिव विश्वनाथ अण्णा तोडकर, टाटा AIG समूहाचे देवांग पांड्या, विलास माळी, नॅशनल हेड राजगोपाळ रुद्राराजू, मकरंद महेश पाठक, मिलिंद आमरे, दीपक गावंडे, दादासाहेब ठोंबरे, बायफ संस्थेचे अरुण बिडे, राहुल गोरे तसेच पर्याय संस्थेचे सुभाष तगारे, विलास गोडगे, प्रकल्प समन्वयक तेजश्री भालेराव, सुनंदा खराटे, लेखा व्यवस्थापक उमेश टोणपे, डॉक्टर धनराज पवार आदी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने झाली. त्यानंतर माननीय विश्वनाथ अण्णा तोडकर यांनी या कार्यक्रमामागची संस्थेची भूमिका सविस्तरपणे मांडली. तसेच टाटा AIG प्रतिनिधींनी देखील टाटा AIG CSR समूह करत असलेली विविध समाजोपयोगी कामे कामांची माहिती दिली. त्यानंतर महिलांना गायीचे वितरण पत्र वाटप करण्यात आले. लाभार्थी महिलांच्या वतीने काही महिलांनी आपले अनुभव कथन केले व गाय वितरण हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. आभार विलास गोडगे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विकास कुदळे, रिया शेख, बालाजी शेंडगे, विनायक अंकुश, वैभव चौंदे, भिकाजी जाधव यांनी विशेष परिश्रम घेतले.
बातमीपत्राच्या शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. शासनाच्या योजना राबविण्यासाठी तुम्ही पुढाकार घ्या, झेडपीच्या सीईओ मनीषा आव्हाळे यांनी महिला सरपंचांना केले आवाहन. महापालिका मिळकत कर वसुली पथकांची बेधडक कारवाई सुरूच. थकबाकीदारांचे 33 नळ कनेक्शन तोडले. दिवसभरात महापालिका तिजोरीत झाला 37 लाखाचा भरणा. शहरातील विणकर सहकारी संस्थेत केला 24 कोटीचा अपहार. माजी नगरसेवकासह 14 जणांविरुद्ध झाला गुन्हा दाखल. आणि 5,000ची लाच घेताना अक्कलकोटचा पोलीस सापडला अँटी करप्शनच्या जाळ्यात. मोबाईल चोरीचा गुन्हा दाखल न करण्यासाठी मागितली लाच. या बातम्यांचं इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.